नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे घेऊन व्यापारी फरार. मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना फसविले. अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना रक्कम अदा केली नाही. तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांची कोट्यवधी रक्कम अडकली. व्यापारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील फरार. शेकडो शेतकऱ्यांनी गाठले मलकापूर पोलीस स्टेशन. सविस्तर वृत्त. मागील वर्षी मलकापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी शेतात पिकलेला हजारो क्विंटल कापूस मलकापूर येथील आरंभ ट्रेडिंग अडतचे मालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांना विकला होता. त्या सर्व शेतकऱ्यांना 2 महिन्यात पैसे दिले जातील असे सांगण्यात येऊन सर्वांना चेक देण्यात आले. एक एक शेतकऱ्यांना 5 लाख तर कोणत्या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयाचे कापूस विकला होता. मात्र दिलेल्या चेकची तारीख निघून जात असल्याचे शेतकऱ्यांनी डॉक्टर संग्राम यांच्या घरी जाऊन पैशाची मागणी केली असता डॉक्टर पाटील घरी आढळलं नाही. अनेक वेळा चकरा मारूनही व्यापारी पैसे देत नाही आणि घरीसुद्धा नसल्याने व्यापारी फरार झाला असल्याचे समजल्यावर कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याच्या घरी जाऊन गोंधळ करीत संताप व्यक्त केला. त्यावेळी पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. यावेळी शेकडो शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठत व्यापाऱ्यांनी कापूस उत्पादन शेतकऱ्यांची फसवणूक केल्याची तक्रार केली आणि कारवाईची मागणी केली. शेतकऱ्यांनी आपली पीडा बुलढाणा समाचारच्या कॅमेऱ्यासमोर मांडली आहे.
घरदार सगळं जेलमध्ये जाणार, त्याला पर्याय नाही काही. त्यांच्याकडे आता पैसे नाही. हे चालले बॉम्ब फोडायचे कामं. काय लोक बोलून घ्यायचे, बोलून मग ते म्हणजे तुमच्या चेकच्या तारखा निघून जायचे काम.
हा सर, हेच आहे.
तुम्ही सगळ्यांना समजतंय, तुम्ही जरा ते लक्ष देऊन करा तुमच्या पद्धतीने निर्णय घ्या.
नाही नाही यांचं काय आहे पद्धतीचं फक्त एक असं आहे, हे आम्हीच दाखवत आहे. त्या माणसाला कसं वाटत आहे?
हा, आम्ही दाखवतो. ते ते अजिबात वाटणार नाही.
हा, यांनी आताच एक महिना बी नाही झाला सर शेत गिरणीचं विकलं, प्रॉपर्टी विकून विकलं आहे. मग एवढ्या प्रॉपर्ट्या जर हे विकून राहिले, पैसे घेऊन राहिले, खरेदी होऊन राहिल्या, मग कमीत कम लाख लाख रुपये तुम्ही दिले तर आम जनता गपचूप राहत नाही सर.
नाही म्हणतात ते.
ते म्हणतात माझ्याकडे पेमेंट नाही. पेमेंट कोणाला देऊन नाही राहिला.
आज बोलावलं होतं सर यांनी शनिवारी, म्हणून त्याच्या खातीर आम्ही आज आता हा पाचव्या महिन्याचा चेक आहे सर.
साहेब, ते म्हणतात
भाऊ देशपांडे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, अटॅक यायला आहे.
पाचव्या महिन्याचा आहे ना?
पाचव्या महिन्याचा आहे. आज त्यानं बोलावलं होतं, म्हणून तुमचं दवाखान्याचं बिल नाही. आता त्याचं बिल जर मोकळं झालं नाही तर आम्ही काय करा आजच?
हा आहे, मला माहिती आहे प्रकरण, मी माहिती घेतली, चेक आहे तुमच्याकडे.
आपण म्हटलं तुझ्याच्याने जे होत असेल ते करून घे. त्या माणसानं ऑलरेडी धाक खाऊन तो 1,40,000 रुपये लागले.
ऑलरेडी या प्रकरणात शहापूरला गुन्हा दाखल झालाय, ऑलरेडी दाखल झालाय. PI साहेब पण काल इथं आले होते.
पण साहेब, हे एक नाही आहे, हे 4-5 जण आहे.
ते तपासात सगळे येतात.
ते पूर्ण आहे.
ते सगळे येतात, ते काही अडचण नाही. एकदा तपास सुरू झाला तर सगळेच येतात.
4-5 जण आहेत.
आता म्हणा आज 50-50 दिन म्हटलं ते चालतं साहेब, आमचं दवाखान्याचं बिल मोकळं झालं आता शेवटी ते चालते.